मित्रांनो, आज आपण एका अशा चित्रपटाची कहाणी जाणून घेणार आहोत ज्याने भारतीय ॲनिमेशनच्या इतिहासात एक सुवर्ण पान जोडलंय, महावतार नरसिंहा. हा केवळ ॲनिमेशन फिल्म नाही, तर भारतीय सिनेमाला जागतिक नकाशावर ठळक स्थान देणारा कलात्मक क्रांतीचा भाग आहे. चला तर जाणून घेऊया या चित्रपटाच्या निर्मितीची सुरुवात आणि प्रवास. महावतार नरसिंहा ही केवळ पडद्यावरची कथा नाही, तर 4-4.5 वर्षाचा अखंड प्रयत्नाचा, संशोधनाचा आणि कलात्मक निष्ठेचा प्रवास आहे. हा चित्रपट केवळ मुलांचा ॲनिमेटेड चित्रपट नाही, तर तो भारतातील प्रत्येक प्रेक्षकाला लहानापासून ते मोठ्यापर्यंतचा एक भव्य, भावनिक आणि प्रेरणादायी अनुभव देतो. फक्त 15 कोटी रुपयात हा चित्रपट बनलाय. दर्जा, भव्यता आणि व्हिज्युअल क्वालिटी मात्र कसलीही कसूर करण्यात आली नाही. भारतातील आणि परदेशातील अव्वल दर्जाचे ॲनिमेटर्स, VFX artist, music producer आणि तांत्रिक तज्ज्ञांनी आपलं कौशल्य पणाला लावलंय. प्रत्येक पात्रांचं डिझाईन करताना केवळ कल्पनेवर विसंबून न राहता पुराणांमधील मूळ वर्णांचा सखोल अभ्यास करून प्राचीन लिखाणातील तपशील, वेशभूषा, शस्त्र, शरीर बांधा, भावमुद्रा यांचा अभ्यास करून त्याला आधुनिक ॲनिमेशन आणि अत्याधुनिक VFXच्या माध्यमातून साकार करण्यात आले. परिणामी पडद्यावर उभे राहिलेले प्रत्येक पात्र हे पुराणातील गूढता आणि तांत्रिक परिपूर्णता याचं अद्भुत मिश्रण वाटतं. हा केवळ ॲनिमेशन चित्रपट नसून भारतीय पुराण कथांना जागतिक दर्जावर नेणारा एक महत्त्वाचं पाऊल आहे. आता नजर टाकूया या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिसच्या यशगाथेवर आणि विक्रमावर. महाअवतार नरसिंहाने पहिल्याच वीकेंडमध्ये बजेट वसूल करत चित्रपटाचे निर्मात्यांचा आत्मविश्वास दुणावला आणि त्यानंतर सुरू झाली विक्रमाची मालिका. रिलीजच्या अवघ्या 18 ते 19 दिवसात या चित्रपटाने भारतात जवळपास 175 कोटी रुपये नेट कमाई केली. जागतिक स्तरावर ग्रॉस आकडेवारीत तर चित्रपटाने 210 ते 221 कोटी रुपयांचा टप्पा सहज पार केला. यामध्ये भारतातील ग्रॉस कमाई सुमारे 208 कोटी आणि परदेशातील ग्रॉस कमाई सुमारे 13 कोटी एवढी नोंदणी झाली. पण खरा टप्पा गाठला तो हिंदी आवृत्तीने फक्त 12 दिवसात 100 कोटी क्लबमध्ये प्रवेश केला. यापूर्वी 2005मध्ये हनुमान या चित्रपटाने जो मार्ग दाखवला, त्यानंतर जवळपास 2 दशके भारतीय ॲनिमेशनला असा व्यावसायिक गाजावाजा आणि अशी कमाई करता आली नव्हती. या यशाने महाअवतार नरसिंहा फक्त एक चित्रपट न राहता भारतीय ॲनिमेशनच्या इतिहासात गेम चेंजर ठरला. त्याने सिद्ध केलं की योग्य कथा, उत्कृष्ट तंत्रज्ञान आणि भावनिक जोड याचा संगम झाला तर भारतीय ॲनिमेशन जगभरात तितक्याच ताकदीने उभं राहू शकतं. या चित्रपटाने केवळ मुलांनाच नाही तर पालकांनाही आकर्षित केलं. मूल्य शिक्षण देणारा अनुभव या चित्रपटाने दिलाय. परिणामी कुटुंबाने लहान मुलांना हातात धरून थिएटर गाठलं. महाअवतार नरसिंहा या रिलीज हा फक्त एक फिल्म रिलीज नव्हता, तर जणू एक भव्य सांस्कृतिक महोत्सव होता.
Multi language strategy, Hindi, Tamil, Telugu, Malayalam, कन्नडमुळे हा चित्रपट भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचला. भारतीय ॲनिमेशनमध्ये क्वचितच एवढ्या दर्जाचा प्रकल्प पाहायला मिळतो. महाअवतार नरसिंहाच्या रिलीजच्या वेळी अन्य मोठे कौटुंबिक चित्रपट बाजारात नव्हते, त्यामुळे थिएटरमध्ये जाणाऱ्या प्रेक्षकांसाठी हा एकमेव मोठा कौटुंबिक पर्याय होता. या स्पर्धाविरहित परिस्थितीचा फायदा चित्रपटाने उत्तमरित्या घेतला आणि प्रेक्षकांचा ओघ थेट याच चित्रपटाकडे वळला. हा सर्वसमावेशक संगम, भावनिक गाभा, कौटुंबिक प्रतिसाद, इव्हेंटसारखं सादरीकरण आणि योग्य वेळेचा लाभ यांनी मिळून महाअवतार नरसिंहला केवळ यशच नाही, तर एक ऐतिहासिक स्थान मिळवून दिलं. संगीतकार सॅम CS यांनी चित्रपटाला आत्मा दिला. 6 महिन्याच्या मेहनतीत त्यांनी प्रत्येक प्रसंगासाठी स्वतंत्र आणि सुसंगत संगीत रचलं. विशेष म्हणजे मॅसेडोनियन सिम्फॉनिक ऑर्केस्ट्राचा वापर करून संगीताला जागतिक दर्जावर विस्तार दिला. भव्य युद्ध प्रसंगामध्ये ढोल नगाड्यांचा गडगडाट, तर प्रल्हादच्या भक्ती प्रसंगामध्ये कोमल आणि भावस्पर्शी स्वर असा भावनिक विविधतेने प्रत्येक दृश्यांचं महत्त्व उंचावलं. चित्रपटातील सर्वात उत्कंठावर्धक क्षण म्हणजे नरसिंहाचा उदय. हा प्रसंग पडद्यावर घडताच थिएटरमध्ये ऊर्जा उसळली. नरसिंहाच्या गर्जनेसोबतच पडद्यावरील वेग, शक्ती आणि कौर्य इतक्या प्रभावीपणे सादर झाले की प्रेक्षकांनी उभं राहून टाळ्यांचा आणि आरोळ्यांचा वर्षाव केला. हा केवळ व्हिज्युअल थरार नव्हता, तर एक भावनिक मुक्तीचा क्षण होता. महाअवतार नरसिंहा ही कथा भारतीय पुराणांच्या सुवर्णपानातून थेट आलेली आहे. तिची मुळे भागवत पुराण, विष्णू पुराण आणि हरिवंश पुराण या ग्रंथात घट्ट रुजलेली आहे. या शास्त्रीय ग्रंथांमधील वर्णन जशीच्या तशी चित्रपटाने पाळली आहे. तथापि पडद्यावर सादरीकरण करताना सिनेमॅटिक स्वातंत्र्य वापरणं आवश्यक होतं, जेणेकरून कथा केवळ धार्मिक संदर्भापुरती मर्यादित न राहता व्यापक प्रेक्षकवर्गाला भावेल. असे भव्य सेट डिझाईन, तंत्रज्ञानाचा आधारित ॲक्शन सिक्वेन्स आणि नाट्यमय कॅमेऱ्याची हाताळणी यातून कथा अधिक प्रभावी बनली. कॉमिक्स, व्हिडिओ गेम्स, मर्चंडाईज आणि विविध डिजिटल प्लॅटफॉर्म्सवरील स्पिन ऑफ प्रोजेक्टच्या माध्यमातून महाअवतार विश्वाचं रूपांतर एक भारतीय मार्वल युनिव्हर्समध्ये होऊ शकतं हे स्पष्ट झालंय. जर तुम्ही महाअवतार नरसिंह पाहिला नसाल तर नक्कीच जा आणि जर तुम्ही बघितलाय तर मग कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला या फिल्मबद्दल काय वाटलं. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. मी Megha Mohite, see you in the next video.